सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आपण आज डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. तर ही माझ्या हातात जी साडी आहे ती सोळाशे रुपयाची साडी आहे आणि बघा किती छान असा कपडा आहे त्याचा, सिल्कमध्ये खूप छान अशा बुट्ट्या आहे त्याच्यावरती आणि त्याची लेस कटवर्कमध्ये आहे. बघा किती सुंदर असं लुक येत आहे या साडीला, किती छान अशी साडी दिसत आहे ही. आपल्याला याचा फॉल करायचा आहे आणि ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे. तर ज्या नवीन ताई आहेत त्यांना मी सांगू इच्छित आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन ताईंनी, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर हा या साडीमधला ब्लाऊज पीस आहे. आपल्याला नवीन डिझाईन याची तयार करायची आहे, ती झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर ही साडी बघा, याचे रेट आहे साडेचारशे रुपये आणि याचासुद्धा आपल्याला फॉल करायचा आहे. खूप छान असा याचा काठ आहे आणि याच्यामध्ये सुद्धा छोट्या छोट्या बुट्ट्या आहे. कपडासुद्धा खूप छान आहे या साडीचा. आपल्याला या साडीचा सुद्धा फॉल करून द्यायचा आहे आणि ब्लाऊज स्टिचिंग करायचा आहे. तर थोडं ब्राऊन दिसतंय इथं, हे बघा ह्या साडीतला पीस एवढा बराबर निघाला नाही, त्यामुळे त्या ताईंनी दुसरा ब्लाऊज पीस आणून दिलेला आहे याच्यावरती मॅचिंग रेड कलरचा आणि खूप छान असा हा ब्लाऊजचा कपडा आहे. हा ब्लाऊज आपल्याला स्टिच करून द्यायचा आहे. सुंदर असे या ब्लाऊज पीसचे काठ आहेत, स्लीव्जवरती हे काठ येणार आहे. दीडशे रुपयाचा हा ब्लाऊज पीस आहे आणि साडेचारशे रुपयाची ही साडी आहे. तर ही ग्रीन कलरची साडी आहे. अशा पद्धतीने हिची प्राइस आहे तेराशे पन्नास रुपये. याचा सुद्धा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे आणि हिला सुद्धा फॉल करायचा आहे या साडीला सुद्धा. ह्या साडीचा ब्लाऊज पीस काही असा आहे. बॅक साईडला डिझाईन येते आणि हातावरती सुद्धा डिझाईन येते अशा पद्धतीने आणि खूप छान या साडीचा सुद्धा कापड आहे मैत्रिणींनो. ह्या साडीची प्राइस आहे तेराशे पन्नास रुपये. खूप छान असं याच्या स्टोनचं वर्क आहे आणि आकर्षक याचे काठ आहेत.
खूप छान वाटते ही साडी घातल्यानंतर. नेक्स्ट साडी बघू. पिस्ता कलरची साडी आहे आणि नेटची साडी आहे ही. खूप सुंदर अशी छान साडी आहे ही. नेटमध्ये ही साडी आहे. याचा फॉल करून झालेला आहे. याचं ब्लाऊज स्टिच करायचं आहे. आणि ह्या साडीची प्राइस आहे सातशे रुपये. साडीच्या मानानं खूप कमी प्राइस आहे आणि साडी खूप सुंदर आहे ही. याच्यावरती त्या ताईंनी आपल्याला दुसरा ब्लाऊज पीस आणून दिलेला आहे मॅचिंग. हा ब्लाऊज पीस आहे एक मीटर दोनशे रुपयाचा आहे. हा ब्लाऊज पीस नेटमध्येच आहे. याचंसुद्धा आपल्याला ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे. एक मीटर हा असा ब्लाऊज पीस आहे. खूप सुंदर या ब्लाऊज पीसवरती डिझाईन आहे मैत्रिणींनो. तर साडी कमी पडत असली तर आपल्याला असं सोल्युशन खूप छान आहे की साडी जर कमी पडत असेल तर आपण त्याच्यामध्ये विदाऊट ब्लाऊज पीस मॅचिंग थोडंफार बघून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला साडी कमी पडणार नाही. आणि हे त्याचं अस्तर आहे. ही जांभळ्या कलरची साडीसुद्धा खूप सुंदर आहे आणि ह्या साडीची प्राइस आहे फक्त बाराशे रुपये. त्याचीसुद्धा काठ खूप सुंदर आणि आकर्षक आहे. नवीन ऑर्गेन्झा सुतामधून ही साडी आहे मैत्रिणींनो आणि त्याच्यावर सुद्धा छोट्या छोट्या बुट्ट्या आहे. खूप छान असा हा कलर आहे आणि याचा सुद्धा आपल्याला फॉल करायचा आहे आणि याचा सुद्धा ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने या साडीचा ब्लाऊज पीस आहे. खूप सिल्की आहे. याला बॅकला अशी डिझाईन आलेली आहे आणि स्लीव्हजला सुद्धा डिझाईन आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी या साडीची डिझाईन आहे आणि काठ सुद्धा खूप सुंदर आहे आणि प्राइस फक्त बाराशे रुपये आहे मैत्रिणींनो ह्या साडीची. ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे. ह्या साडीची प्राइस आहे तीनशे पन्नास रुपये आणि ही मीशोवरतून ऑर्डर केलेली आहे. हिचा सुद्धा आपल्याला फॉल करायचा आहे मैत्रिणींनो. ही सुद्धा खूप सुंदर साडी आहे. ब्रासो सुतामधून ही साडी आहे मैत्रिणींनो. ह्या साडीची प्राइस आहे सातशे रुपये. खूप छान असा कलर आहे या साडीचा आणि कपडा सुद्धा खूप छान आहे. याचा सुद्धा आपल्याला फॉल करायचा आहे आणि ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे. तर ब्लाऊज स्टिच झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेलच मैत्रिणींनो, स्पेशल व्हिडिओ बनवीन. तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आवडला असेल तर, आणि कमेंट करून नक्की सांगा कोणती साडी तुम्हाला आवडली.
खूप छान असं कलर कॉम्बिनेशन आहे साड्यांचं. तुम्हाला सुद्धा काही आयडिया आली असेल हे व्हिडिओ बघून.